पैनगंगा नदीपात्रात पंधरा दिवसांपूर्वी हात बांधलेल्या अवस्थेत आढळून आलेल्या अनोळखी इसमाच्या खुनाचा अत्यंत क्लिष्ट गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उघडकीस आणलाय. कौटुंबिक वादातून व सततच्या त्रासाला कंटाळून मृताच्या सख्ख्या भावानेच भाच्याच्या मदतीने त्याचा खून केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. मारुती गुणाजी सोनकर राहणार कलगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड असे मृतकाचे नाव आहे. तर गणेश सोनकर आणि पुतण्या अमोल किसनराव श्रीमंगले असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नावे आहे. पंधरा ऑक्टोबर रोजी तिवडी गावच्या हद्दी हद्दीत पैनगंगा नदीपात्रात सुमारे पन्नास वर्षाच्या एका अनोळखी पुरुषाचा दोन्ही हात स्कार्फने बांधलेला मृतदेह तरंगताना आढळून आला होता. पोलिसांनी घटनेची नोंद घेऊन मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठविला. दरम्यान शवविच्छेदन अहवालात सदर इसमाची हत्या झाल्याचे निदर्शनास आले. त्यावरून पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंद करून तपास सुरू केलाय. तसेच मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी शोध पथक जारी केले. या प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी एलसीबीकडे सोपविला. एलसीबी पथकाने प्रथम मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू केले. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यात मिसिंग व्यक्तीचा तपशील तपासला. अखेर मृतदेह हा नांदेड जिल्ह्यातील कळगाव येथील रहिवाशी मारुती गुणाजी सोनकर यांचा असल्याचे निष्पन्न झाले. मारुती सोनकर हा सतत दारू व गांजाचे सेवन करून कुटुंबियांना त्रास देत होता. या त्याच्या त्रासाला कंटाळून मृताचा सख्खा लहान भाऊ गणेश सोनकर आणि भाचा अमोल श्रीमंगले यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे आणि उमरखेड पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Chiran Bande, P S I Sharad Lohkare आणि पथकातील अंमलदार यांनी केली. पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह नदीत फेकण्यात आला. भाऊ गणेश आणि भाचा अमोल यांनी चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मारुती याला दारूच्या नशेत दुचाकीवरून नेऊन गावाच्या निर्जनस्थळी नेले. तेथे गळा दाबून व डोक्यात लाकडी दांड्याने मारून त्याची हत्या केली. एवढेच नव्हे तर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचे हात बांधून मृतदेह दुचाकीवरून आणून हरगाव उमरखेड रोडवरील मोठ्या पुलावरून पैनगंगा नदीच्या प्रवाहात फेकून दिला. पुसद येथील एसीबीच्या पथकाने मागील पंधरा दिवसात नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यासह आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये मनुष्य मिसिंग बाबत शोध घेतला. महाराष्ट्र पोलिसांच्या ऑनलाईन वेबसाईटवरील सातशे अठ्ठ्याऐंशी मनुष्य मिसिंग नोंदीची बारकाईने पडताळणी करण्यात आली. तसेच गुन्हा घडलेल्या भागातील अर्धापूर, बाळापूर, महागाव टोल नाक्यासह अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले.